नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख तीन प्रलंबित मागण्या केंद्र सरकारकडून पूर्ण झाल्या आहेत. या संदर्भातील सविस्तर मागण्या या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोगाची स्थापना करण्यास मंजुरी देण्यात आली आहे, परंतु अद्यापर्यंत आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात आलेली नाही. कर्मचारी संघटनांच्या वेळोवेळी पाठपुरावामुळे केंद्र सरकारकडून आठवा वेतन आयोग समितीची लवकरच स्थापना करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर लगेचच पेन्शन लाभ मिळावा यासाठी निवृत्तीपूर्वी बारा ते पंधरा महिने अगोदरच पेन्शन फाईल्स तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर लगेचच पेन्शनचा लाभ मिळणार आहे. तिसरी मागणी म्हणजे यू पी एस योजना संदर्भात स्पष्टीकरण देण्यात आले आहे. केंद्र सरकारमार्फत राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी युनिफाईड पेन्शन स्कीम अंमलात आणली आहे. या पेन्शन योजनेसंदर्भात वेळोवेळी केंद्र सरकारला आर्थिक व सामाजिक सुरक्षा कर्मचाऱ्यांना मिळेल का या संदर्भात विचारणा केली जात होती. यावर केंद्र सरकारने दिलेल्या स्पष्टीकरणानुसार जे कर्मचारी युनिफाईड पेन्शन स्कीम योजनेअंतर्गत येणार आहेत अशा कर्मचाऱ्यांना ज्यांची सेवा पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहे त्यांना निवृत्तीच्या वेळी मागील बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. याशिवाय दहा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. सदर युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये सहभागी होण्यासाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे.